आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
रोटरी क्लब नारायणगावचा पदाधिकार स्वीकार समारंभ नियोजित प्रांतपाल चारुचंद्र क्षोत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी रोटरी वर्ष 2025-26च्या अध्यक्षपदाचा अधिकार स्वप्नील जुन्नरकर यांनी मावळते अध्यक्ष हेमंत महाजन यांच्याकडून स्वीकारला. तसेच प्रशांत ब्रह्मे यांनी क्लबच्या सचिवपदाचा व नवीन बोर्ड ऑफ डायरेक्टर्स यांनी पदभार स्वीकारला. या समारंभासाठी सन्माननीय अतिथी म्हणून माननीय आमदार अतुल बेनके, ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष कृषीरत्न अनिल तात्या मेहेर, विश्वस्त प्रकाश मामा पाटे, मोनिका मेहेर, सहकार्यवाह अरविंद भाऊ मेहेर, नारायणगावच्या सरपंच डॉक्टर शुभदा वाव्हळ, वारुळवाडी गावचे सरपंच विनायक भुजबळ, नारायणगावचे उपसरपंच योगेश उर्फ बाबू पाटे, माजी उपसरपंच संतोष वाजगे, संतोष दांगट, आशिष माळवतकर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, उपप्रांतपाल धनंजय राजूरकर आदी मान्यवर आणि तसेच विविध रोटरी क्लबचे अध्यक्ष, आजी माजी पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरत्या रोटरी वर्षातील प्रकल्प आणि कार्यक्रमांचा आढावा मावळते अध्यक्ष हेमंत महाजन यांनी घेतला. तसेच या वर्षातील महत्वाचे पुरस्कार प्रदान करण्यात आले. यामध्ये best Rotarian Mangesh Meher, best Rotarian Amruta Bhide, best rotary couple Amit Benke व धनश्री बेनके, best project director Prashant Brahme, best community project director doctor Yogesh Patil यांना पुरस्कार देण्यात आला. वर्षातील महत्वाचा पुरस्कार वोकेशनल एक्सलन्स अवॉर्ड ग्रामोन्नती मंडळ नारायणगाव यांना प्रदान करण्यात आलाय. स्पेशल रिकग्निशन योगेश भिडे आणि सचिन घोडेकर यांना देण्यात येऊन सन्मानित करण्यात आले. पदाधिकार स्वीकारल्यानंतर अध्यक्ष स्वप्नील जुन्नरकर यांनी या वर्षातील नियोजित प्रकल्प आणि कार्यक्रमांचा आढावा सादर केला. तसेच या वर्षातील बोर्ड ऑफ डायरेक्टर्सची ओळख करून दिली. या प्रसंगी मनोगत व्यक्त करत असताना उपसरपंच योगेश उर्फ बाबू पाटे यांनी रोटरीच्या निरपेक्ष कार्याचा जगभर असलेला विस्तार सांगून रोटरीच्या कामाचं कौतुक केलंय. माननीय आमदार अतुल बेनके यांनी शुभेच्छा देत असताना त्यांना स्वतःला रोटेरियन असल्याचा अभिमान वाटतो असं सांगितलंय. तसेच रोटरी क्लब नारायणगाव प्रत्येक वर्षी उत्कृष्ट प्रकल्प राबवून उत्तम कामगिरी करत असल्याचं नमूद केलंय. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी चारुचंद्र क्षोत्री यांनी जगभरातील रोटरीचं काम हे सेवाभावी वृत्तीने होते. तसेच प्रत्येक क्लब सेवा हे कर्तव्य मानून करतो. रोटरी क्लब नारायणगाव हा पंचक्रोशीतील सर्वात जुना आणि सातत्याने कार्यरत राहणारा क्लब असून स्वप्नील जुन्नरकर अध्यक्ष म्हणून या उज्ज्वल परंपरेत मोलाची भर घालतील अशी अपेक्षा व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन घोडेकर व अमृता भिडे यांनी केले, तर आभार प्रसाद बांगर यांनी मानले. पदाधिकारी स्वीकार समारंभ यशस्वी करण्यासाठी डॉक्टर सविता भोसले, मंगेश मेहेर आणि ज्ञानेश्वर लोखंडे यांनी विशेष परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.